K10 Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात K10 Maharashtra news. काही ठळक बातम्या.
banjara समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्ग आरक्षण मागणी संदर्भात विराट मोर्चासाठी परवानगी मिळवण्यासाठी अर्ज सादर. किनवट माहूर तालुक्यामध्ये banjara समाज हा मोठ्या संख्येने वास्तव्यात आहे. सकल banjara समाजाच्या वतीने अनुसूचित जाती प्रवर्गाचे आरक्षण मिळावे म्हणून दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील मोर्चाची सुरुवात कलावती गार्डन येथून होणार आहे. त्यानंतर बसस्टँड रोड, अण्णाभाऊ साठे पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले पुतळा आणि बसस्टँड रोड ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, त्यानंतर APJ Abdul Kalam मार्ग, जिजामाता चौक, सम्राट अशोक स्तंभ, क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा पुतळा या मार्गाने हा मोर्चा निघणार आहे. त्यानंतर माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी तथा किनवटचे उपविभागीय कार्यालयावर विराट मोर्चाचे लोकशाही मार्गाने व शांततापूर्ण मार्गाने आयोजन करण्यात आले आहे. यानंतर मोर्चाचे रूपांतर NK garden येथील हाऊसमध्ये जाहीर सभेत होऊन सभा संपन्न होणार आहे. तरी या लोकशाही व विधायक मार्गाने होत असलेल्या मोर्चास व जाहीर सभेस परवानगी देऊन सहकार्य करण्याची विनंती सकल banjara बांधवांनी माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी किनवट यांना केली आहे. सदरील निवेदनावर घनश्याम राठोड, विनोद पवार, जयपाल जाधव, अतुल जाधव, महावीर आडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या प्रसंगी बंडूसिंग नाईक, प्रवीण राठोड, प्रकाश गब्बा राठोड, उदयसिंग चव्हाण, BK Rathod, Rahul Naik आणि पवार आणि इतर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा ATN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.